नमस्कार मित्रांनो, कलियुगातील गोष्टी या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राजस्थानच्या जैसलमेरमधून एक कार भरधाव वेगाने चालली होती. सर्वत्र वाळवंट होता आणि थोड्याच अंतरावर गेल्यानंतर एक 60 ते 70 वर्षाचे आजोबा रस्त्याने पायी चालत होते. त्यांच्या बाजूला जाऊन कार थांबली. त्या कारमध्ये एक मुलगा गाडी चालवत होता. त्याने गाडीची काच थोडी खाली गेली आणि आजोबांना विचारलं, आजोबा, तनोट इथून किती लांब आहे? आजोबांनी सांगितलं, इथून 30 ते 40 किलोमीटर अंतर आहे. त्याच्यानंतर त्या तरुणाने ती काच पूर्ण खाली घेतली आणि आजोबांचं लक्ष त्या तरुणाच्या बाजूच्या सीटवर बसलेल्या तरुणीवर गेले आणि त्यांच्या अंगावरती अक्षरशः काटे उभे राहिले. होय मित्रांनो, कारण त्या तरुणाच्या बाजूच्या सीटवरती एक मुलगी अक्षरशः एकही कपडा न घालता बसलेली होती. त्याच्यामुळे त्या आजोबांना खूप राग येतो आणि ते त्या दोघांना वाईट साईड बोलू लागतात. तेव्हा तो तरुण आजोबांना बोलतो, जाऊ दे ना आजोबा, तुम्हाला याचा काय त्रास आहे? तुम्हालाही जर मजा करायची असेल तर तुम्ही मजा करू शकता आणि तुम्हाला याबाबत कोणीही अडवणार नाही आणि तुमच्याकडून एक रुपयाही घेतला जाणार नाही. आता हे आजोबा 60 ते 70 वर्षाचे होते. ते विचार करतात आणि ते गाडीच्या मागच्या सीटवरती जातात. ती मुलगी सुद्धा आतूनच गाडीच्या मागच्या सीटवरती येते आणि दोघांमध्ये कार्यक्रम सुरू होतो. 15-20 मिनिटानंतर कार्यक्रम संपतो आणि आजोबा खाली उतरतात आणि ते दोघे असेच निघून जातात. 15-20 किलोमीटर अंतरावरती गेल्यानंतर एका अज्ञात ठिकाणी एक गार्ड त्यांना भेटतो. तेथे गेल्यानंतर गार्डला ते विचारतात की आम्हाला एक अशी जागा दाखवा जिथे दोघांना एकांत मिळायला हवा. तो गार्ड समजून जातो त्यांना काय हवं आहे. तो गार्ड त्यांना एका जागेवरती घेऊन जातो आणि त्यांना सांगतो, इथे कोणीही येणार नाही, तुम्ही बिनधास्त राहा. तेव्हा तो मुलगा म्हणतो की मी माझ्यासाठी नाही तर तुमच्यासाठीच ही जागा बोलत होतो. तर तो गार्ड त्या मुलाला बोलतो, कशाला मस्करी करतो, मी तर एक संसारिक माणूस आहे, माझी 2 मुलं आहेत आणि ही तर एक मुलगी आहे. तेव्हा तो मुलगा बोलतो, नाही, हे खरंच आहे, तुम्हाला जर हिच्याशी मजा करायची असेल तर तुम्ही करू शकता. तो गार्ड सुद्धा त्या मुलीला पाहून वेडा होतो आणि त्यांच्या गोष्टीला तयार होतो आणि ते दोघेही तिथे शारीरिक संबंध करतात. थोड्या वेळानंतर त्यांचा कार्यक्रम झाल्यानंतर ते तिथून परत पुढे निघतात. पुढे एक 20 किलोमीटर गेल्यानंतर तिथे रस्त्याच्या कडेला एक रसवंतीवाला त्यांना दिसतो. रसवंतीच्या बाजूला जाऊन त्यांची कार थांबते. रसवंतीवाला पळतच येतो आणि साहेब काय हवं आहे असं विचारतो. जेव्हा तो मुलगा गाडीची काच खाली घेतो आणि रसवंतीवाला आतील दृश्य पाहतो तेव्हा त्याचेही डोळे विस्फारले जातात, कारण जी गोष्ट त्या आजोबांसोबत घडली होती तीच सेम गोष्ट आत्ता सुद्धा होती. कारण ती मुलगी आत्ता सुद्धा पूर्णपणे नग्न अवस्थेत त्या बाजूच्या सीटवरती बसलेली होती आणि रसवंतीवाला तरुण होता, त्याच्यामुळे लगेच त्याच्या इच्छा जाग्या झाल्या आणि तो त्या मुलीकडे बघतोय हे लक्षात येताच ड्रायव्हिंग सीटवर असलेला मुलगा लगेच त्याला बोलतो, तुला सुद्धा मजा करायची आहे का आणि तू बिंदास तिच्याशी मजा करू शकतो. तो मुलगा सुद्धा तरुण असल्यामुळे लगेच तयार होतो आणि तो सुद्धा गाडीच्या मागच्या सीटवरती येतो आणि ह्या दोघांचा कार्यक्रम होतो. मित्रांनो, हे दोघे कोण आहेत आणि हे असे का वागत आहेत हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला याच्या मागचे कारण सर्व समजून जाईल. ही घटना आहे जानेवारी 2025 ला सुरू झालेली आणि 4 मे 2025 ला बिहारच्या जैसलमेरच्या एका गावात एक व्हिडिओ व्हायरल होतो आणि तो व्हिडिओ अक्षरशः त्या गावामध्ये खळबळ माजवतो, कारण तो व्हिडिओ दुसरा तिसरा कोणताही नसून ते जे 70 वर्षाचे आजोबा होते त्यांचा होता आणि तो सुद्धा नग्न अवस्थेत कार्यक्रम करताना त्या मुलीचा चेहरा झाकलेला होता आणि आजोबांचा चेहरा स्पष्ट दिसत होता. त्यामुळे त्या गावामध्ये एकच खळबळ उडालेली होती. त्या आजोबांनी एवढे वर्ष प्रामाणिकपणे गावात राहिले होते, त्यांच्या नावाला कोणताही डाग नव्हता. परंतु हा व्हिडिओ सर्वांनी पाहिल्यानंतर त्यांना गावात आणि घरात तोंड दाखवायला जागा राहिली नव्हती. त्यांच्या कुटुंबाने समंजसपणाने घेऊन तो व्हिडिओ आणि आजोबांना घेऊन ते पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आजोबांनी सर्व काही हकीकत पोलीस स्टेशनला सांगितली. पोलिसांनी जेव्हा सर्व कहाणी ऐकली तेव्हा ही केस सायबर क्राईम विभागाकडे पाठवली. सायबर क्राईम विभागाने तो व्हिडिओ कुठून पाठवलाय याचं लोकेशन ट्रॅक केलं. लोकेशन होतं नोएडामधील एका फ्लॅटमधलं. पोलिसांनी स्थानिक पोलिसांची मदत घेऊन त्या फ्लॅटवरती धाड टाकली. तेव्हा त्या फ्लॅटमध्ये ते दोघेही हजर असतात. पोलीस त्या दोघांना ताब्यात घेतात आणि जैसलमेरच्या पोलीस स्टेशनला घेऊन येतात. जेव्हा ह्या दोघांची चौकशी करतात, मुलीचं नाव रचना असतं. ती उत्तर प्रदेशमधील ललितनगरमध्ये राहत असते. मुलाचं नाव सोनू कुमार असतं. तो जिल्हा वैशालीनगरमध्ये राहत असतो. रचना ही खूप शिकलेली होती. दिल्लीमध्ये तिला वार्षिक 25 लाख रुपयाच्या पॅकेजची नोकरी होती. सोनू कुमार हा सुद्धा तिथेच बाजूला नोकरीला होता. ह्या दोघांची ओळख होते. ओळखीनंतर दोघांचं मैत्रीत रूपांतर होतं आणि मैत्रीनंतर दोघांचं प्रेमामध्ये रूपांतर होतं आणि हे दोघे रिलेशनशिपमध्ये एकाच फ्लॅटमध्ये राहत असतात. ते जेव्हा पण शरीरसंबंध ठेवायचे तेव्हा मजेखातर ते आपले व्हिडिओ शूट करत होते. हळूहळू त्यांच्या लक्षात आलं की हे व्हिडिओ परदेशातील साईटवरती चांगल्या पैशाने विक्री केली जात आहे. त्याच्यामुळे ते जे काही आपले व्हिडिओ बनवत ते परदेशी साईटवरती विक्री करत आणि व्हिडिओमध्ये आपले चेहरे लपवत असत आणि अशा प्रकारे ते खूप पैसा कमवत होते. हळूहळू एकाच प्रकारचे व्हिडिओ आणि दोघांचेच व्हिडिओ बघून प्रेक्षकही कंटाळले आणि त्यांचे व्हिडिओची विक्री कमी झाली. त्याच्यामुळे त्यांनी एक नवीन आयडिया शोधून काढली. त्यांनी वेगवेगळ्या लोकांसोबत शरीरसंबंध ठेवून व्हिडिओ बनवायचे नियोजन केले आणि त्यांनी रचला हा प्लॅन. परंतु जेव्हा आजोबांचा व्हिडिओ अपलोड केला तेव्हा त्यांच्याकडून एक चूक झाली, ती म्हणजे त्यांनी आजोबांचा चेहरा लपवायला विसरले. त्यामुळेच ह्या प्रकरणाचा उलगडा झाला. मित्रांनो, ही जी रचना आहे हिला महिन्याला ज्या कमीत कमी 2 लाखाच्या वरती पैसे मिळत होते, तरीही बोलतात ना, विकृत बुद्धीमुळे हिने नोकरी सोडून चुकीच्या गोष्टीतून पैसे कमवण्यासाठी नाही त्या गोष्टी केल्यामुळे तिचं जीवन आज पूर्णपणे बर्बाद झालेलं आहे. त्या केसचं काय झालं हे अजूनही माहिती नाही. पोलीस त्याचा छडा लावतील. परंतु मित्रांनो, समाजामध्ये या ज्या गोष्टी घडतात ह्यापासून आपण सतर्क राहिले पाहिजे. जर अशा कुठे घटना घडत असतील तर आपण पोलिसांना त्याची खबर दिली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.